तर गाईज, आपल्याला अड्ड्यान भेटले आपला नयन काटेकर दादा. दादा काय तर आहे गाईज, मी Sarvesh Mhatre पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. तर आता किरकालीला शर्ती आहेत आणि चाललो शर्तीना आणि आपल्या सोन्याबाईची पण शर्यत जमली वाटतं. चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर काय आता आपल्या सोन्याबाईची पण शर्यत जमलेली आहे आणि आपल्याला पायरा आहे लक्षा. आता बैल न्याव खाली, तुम्हाला दाखवत आहो, तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चला तर गाईज, आपल्या सोन्याबाईला चालवले आता खाली आणि आपल्याला पायरा आहे लक्षा. चला आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, खालती जात आहो, भेटू तुम्हाला. तर गाय जाता आले आपल्या सोन्याबाईला जेवण खालती आणि खालती फुल बाईला चार इकडं बाईलाच आहेत बाई, कुठून कोण कचकईल पत्त्यांना लागणार. आणि आजच्या अड्ड्यात अमित अमित सुपणे दादा पण आलेत आणि ताई पण आणल्यात बाईला. कुठला बैल आणले बाई ताई?
बादल आणि दुसरा पायरा सरकार.
टिटवीला ना आणला ना वाटतं आज अड्ड्यात?
टिटूला जरा लागलेला आहे.
टिटवीला लागलेला आहे म्हणून ताई टिटवीला नाही आणल्या आणि दोन बाईला आणल्यात ताई. चला आता इकडं ब्लॉग बनवू बी नाही शकत, भीती वाटतं कुठला बैल कुठून कचकईल पत्त्यांना लागणार. आणि फुल गर्दी आहे पुढं, तुम्हाला दाखवतो आपल्या सोन्याबाईची शर्यत. यांले चकडा उचलून आता आणि झुपो आपल्या बैलांना दोन्ही लक्ष पण येतं आणि आपला सोन्या झुपो आणि फुल गर्दी घालती. व्हिडिओ बनवायला पण भीती वाटतं, बैल कावा मारेल पत्ता बी ना लागणार. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करता. तर काय जाता घेतले आपले सोन्या बाईला झोपाला. आता मस्तपैकी झोपू आणि लक्षाला पहिले झोपल्याला आणि आता सोन्या बाईला झोपू आणि फुल गर्दी आधी आपल्याला अर्धा तास लागेल इथंच. आणि झोपू आता मस्त बाईला न्याव तिकडं, तुम्हाला शर्यत दाखवतात असं ब्लॉग. तर गाय जातात चालेल मधीन आणि आपल्या सोन्या बाईला नेले कालती आणि सुट्टीचा पण तरार दाखवीन आणि मधीनशी पण दाखवीन तुम्हाला. चला तर तसं ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि जे जे होईल ते तुम्हाला दाखवतो. चला.
नाही ना फोन दमलो फोन करून करून. मग कौशी करतोय कोण आता मी तुम्ही समाज समाज करतोय आणि मग फोन करतोय. हा, तुला नंतर मग तुला करा मी.
तर गाय आता घेसर एक्सप्रेस सैराटची गाडी सुटणार आहे आणि त्याच्या विरुद्ध आहे दुश्मन. तर गाय आता सैराटची शर्यत जमले आणि कालती नेले, तुम्हाला दाखवतो ती शर्यत. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
तर गाईज, आपल्याला अड्ड्यान भेटले आपला नयन काटेकर दादा. दादा, काय बोलतस? बरं आहे ना? ब्लॉग बनवले आजचा?
ब्लॉग चालूच असते आपला.
आज का आजचा ब्लॉग कधी टाकशील मग?
आता शर्तींचा आहे ना, तो लगेच टाकीन घरी गेल्यावर.
चालेल. तर गाईज, आपण दादाकडून 2-3 टिप शिकून घेतल्या आणि धन्यवाद दादा सांगितल्याबद्दल. आणि आपल्या सोन्याची पण शर्यत सुटणार आहे, ती पण तुम्हाला दाखवत आहोत. चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
कुठं कुठं?
आई झाली घातकोचं घालतो. मी बोलतच ना, म्हणजे मी तुला.
तर मित्रांनो, गाडी अशी फिरून परत लावलेली आहे, आता बघू.
तर गाईज, आता आपली सोनेबाईची शर्यत सुटलेली आहे आणि आपले शर्यत पेंडिंग ठेवले आणि बघू शकता आपला सोन्याबाई आणि लक्ष आहे. आता बघू आपण काय निर्णय आहे, त्यात जिंकले की हारले बघू. लागली की बाई तरी निर्णय पण ये ठेवले पेंडिंग आहे, बघू. फुल बाईला पिसाळले गाईच. थांब थांब, हे वास्कर दा, थांब जरा. बैल फुल पिसाळले. आणले जोंट्याने आणले. इधर ये, बघ ये विशाल दा इथे बघ. माझा टाप सुटले बघ त्या बैलाचा.
स्टोरेजच भरला. तर काय घालते ना घालती. चल गायज, आपल्या सोन्याबाईचा गुलाल झालेला आहे. तर गायज, फायनली आपला सोन्याबाई जिंकलेला आहे. तर गायज, आता आपल्या सोन्याबाईचा गुलाल झालेला आहे. काय बोलतो? ना ना, हारली ना. तर भाऊस काय बोलतो, कुठला तू? खिडकाळी. बरं वाटतं ना भाई? तर बादशाने गुलाल घेतले आपला. रोंदा माकवा माकवा, आज गुलाला फुल माकवा बैलाला. व्हिडिओ करतो भाई, व्हिडिओ. प्रिया. तर काय आता कारू बाईला जवळची आपण फोटो बिटू आणि स्टोरी टाकून क्लासला इन्स्टाला. आणि बघू शकता तुम्ही सोन्या बाईची, काय बोलतो, बाईलाची बाई फुल व्हिडिओ घेतले, तू टेन्शन घेऊ नकोस. आणि ह्यो लक्ष बघू शकता तुम्ही, आपल्या सोन्याचा पायरा एक नंबर पाहिले गाईज आपली गाडी. आणि फोटो काढतो ना भाऊस. तर गाय जाता घेतल्या बाईला नेतो आता टेम्पो भरताव. आणि यो बघू शकता आपला सोन्या बाई आणि यो आपला छावा. आता ही दोन्ही बाईला भरू आपण टेम्पून मस्त की. चकडा भरले वाटतं सोनटे, चकडा भरले के? चकडा ना भरला त्या पोराई. चकडा भरू आता टेम्पून आणि बाईला बी भरू. तर काय आता घेतले आपल्या सोन्या बाईला पण टेम्पून भराला. जरा सोन्या. मस्तपैकी गुलाला रंगोली आपली बाईला. आणि यो टेम्पो भरू आता आपल्या बाईला टेम्पून. चल रे सोनिया.
दे पुरं टाकून दो. वाचू तर पुरं टाकून.
चला आता यो ब्लॉग आपला इथेच एंड करू.